नमस्कार, तर स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये. तर चला आज आपण नवा व्लॉग चालू केला. हे बघा, मी इथे भाताचं पातेलं ठेवलं आहे आणि हे बघा कोंबडीचे पिल्लू म्हणजे आले, पण त्यांना माहिती पडलं का आता आम्हाला भात खायला घेतील. तर आता बघा इथून ते चालले, जिथे मी टाकते तिकडे चालले. तर चला बघूया पुढे जाऊन काय करतात ते. हे बघा कसे सर्व आले. हे बघा <laughs> सर्व कसे आले. नाही मी पातेलं ओपन पण नाही केलं तिथून. हे बघा कसे सगळे जाऊन सगळे धावत धावत आले तिकडून. हे बघा आता वाट बघायला लागत. हे बघा हे तर एक वरती चढून लागले खाला, सर्व वाट बघायला लागले बघा. म्हणजे मी अजून त्याला भात पण नाही टाकला आणि सगळे आले तिकडून. हे बघा ते सगळे जमा झाले खाण्यासाठी. हे बघा ना, बघू शकता. तर ते वाट बघतात टाकायला भात म्हणजे. तर आता भात टाकूया, मग कसे खातात पटापट बघूया. तर हे बघा भात खायला गेली झुंबड पडली त्यांची, सगळं लागलं खायला भात. आता अजून थोडा वेळ, थोड्या वेळातून सगळा गोल होईल आणि सगळे खायला तिथं भात दिसणार नाही, फक्त कोंबडीच दिसते. बघा सगळे कसे खायला बसते छान. बघा त्यांना म्हणजे आवडतो भात असं बनवलेलं. तर सगळे आज तर नुसतं टोप बघूनच आलं सर म्हणजे पातेलं, बाकीचे येतात अजून ना. पहिल्या दिवशी तर म्हणजे त्यांना खूप बोलून बोलून वैतागली. आता 2-3 दिवस झाले स्वतः येतात, त्यांना माहिती पडते. हे बघा सगळे लागले खायला. तर थोड्या वेळातून सगळं संपून जाईल. तर चला भेटूया आपण उद्याला आता. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, सोबतच छान अशी कमेंट करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय.